यायला पोरांनी काय फोन केलाय म्हण चाळी पैसे आलो आलो. चाळीचं तिथं चाळीपाशी चिचाचं झाड आहे, त्याच्यावर बिबट्या चढलाय म्हण. काम सोडून पळत यावं लागलं मला. काय रे, कुठं आहे? हा, कुठं आहे नक्की? कुठं आहे?
पांडीच्या माग गेला, पांडीच्या.
अरे एवढी दाट झाडी आहे, त्याच्यात काही दिसा नाही पण तिथं.
वरती तो वरती डायरेक्ट. आम्ही, अहो तुम्हाला सांगू का, ऐका ना बा.
हा?
आम्ही इथून थोडा येईपर्यंत जाताना पाहिलं आम्ही डायरेक्ट.
हे बुडा बुडानी वर चढलं.
आम्ही direct जाताना.
त्याच्या तोंडात काही नव्हतं का?
हा?
त्याच्या तोंडात
शेळी घेऊन गेला होता.
शेळी घेऊन गेला होता.
यो बाबा, फस्त केली काय वर?
वरती ना बरं का, वरती खात बसन 100%. आता असं वाटू राहिलं मला.
आता खाली आपण आपल्यावर नाही झाड मारले तर बरं होईल.
नाही अहो, त्याचं पोट भरेले.
हा.
शेळी घेऊन गेला म्हणलं तर आपल्याला झडप मारणार आता.
आयला मला काय समजा ना त्याचं आलं. थांब बरं एक मिनिट, मी पाहत थांबा.
तुझे अल्ला अल्ला अल्ला.
ए, ये बा, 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 बा.
यो बाबा, शेपटी बादी.
हा ना.
हा ना.
आयला.
केवढी शेपटी वाली काय?
ए, आयला खतरनाक आहे रे. हा हा, ए, अरे बापरे, ते तो गरके मारवायचा का काय? मी काय म्हणतो?
तुम्ही गरके मार राहिले, तो नाही गरके मारत आहे तो एक.
अरे पण मग आता त्याला पाहायचं म्हटल्यानंतर गरके मारूनच पाहावं लागणार आहे ना.
नाही आता
होय जाऊ ना माऊली, पण ऐक ना माऊली, इथून कसं जातो ना पाहिलं
बिबट्या राहतो. हा, आपण असं नको लावत होता, असं नको काढले ना बाई, नखांचे निशाण.
अहो नशीब आम्ही त्या काढायला होतो तिथं.
हा.
तर तिथं बसलो होतो आम्ही.
हा.
आणि तेवढ्यात त्याला वर चढताना पाहिलं.
हा.
आणि तेव्हा मग आम्ही इथं आलो मग.
काय बोल राहिलं?
तुम्हाला सांगतो मी, आता चहाला मिळतो तो खाली यायचा, आपल्याला निघून जावं लागेल.
आयला.
चला चला.
नाही तर भरोसा नाही तिकून
ए भाऊ, अरे त्या माणसाला बोलून घेऊ आपण.
ऐका ना.
अरे इथं वस्त.
तो आहे ना चाळीवरून आहे ना, झाडावरून चाळी उडी मारील तर उसात पळल तो.
हा.
हा.
ते माहिती नाही बिबट्या कसा उड्या मारितो काय?
ए, नाही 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 नाही, मला वाटलं.
या बाय, या बाय, या चाळी उडी मारली या.
हा.
इथून झाडावरून असं चाळी उडी मारील.
हा का?
उडी मारली तरी ना.
हे पण ते पाय ना कसं तिच्या आईला रक्त पडायचं नाही ना अंगावर ते शेळीचं.
काय शेळी खाऊ राहिली.
हा ना. कुठं? ए, पळ ए, पळ रे, ए शंभू पळ.